MORSHI शहरातील कॉटन ग्रीन कॉलनीतील श्रीनाथ परिवारातील तीन व्यक्तींचा राजस्थानमधील उदयपूरजवळ कार अपघातात मृत्यू झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की कॉटन ग्रीन कॉलनीतील सेवानिवृत्त ग्रेडर महादेव श्रीनाथ व पत्नी इंदिरा श्रीनाथ त्यांच्या मोठ्या मुलीकडे गुजरात येथे गेले होते. मुलीकडे गेल्यानंतर संपूर्ण कुटुंब पर्यटनासाठी राजस्थान येथील माउंट आबू येथे गेले होते. माउंट आबू येथून परत येत असताना गुजरात राजस्थान महामार्गावरील बकरिया पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आकवड गावाजवळ भरधाव ऑडी कार क्रमांक एम एच शून्य चार जे एम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी रस्ता दुभाजकावर आदळल्याने झालेल्या अपघातात कॉटन ग्रीन कॉलनीतील सेवानिवृत्त ग्रेडर महादेव श्रीनाथ व पत्नी इंदिरा श्रीनाथ आणि मुलगी डॉक्टर वृषाली मोरे यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. तर महादेव श्रीनाथ वय सत्तर वर्ष, इंदिरा श्रीनाथ वय त्रेसष्ट वर्ष, जावई नितीन मोरे वय पंचेचाळीस वर्ष व मुलगी मीनाक्षी मोरे वय बारा वर्ष हे अपघातात गंभीर जखमी झाले होते. सर्व जखमींना उदयपूर पोलिसांच्या वतीने उपचारासाठी उदयपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. जखमींवर उपचार सुरू असताना महादेव श्रीनाथ व इंदिरा श्रीनाथ यांचा उपचारादरम्यान शनिवारी रात्री मृत्यू झाला आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha न्यूज, MORSHI.